मंडळी, या दोन राशींचं लग्न म्हणजेच नेहमी वादावादीचे प्रकार घडणं किंवा दोघांचं अजिबात न पटणं अशा प्रकारचं आहे. या दोन राशी कोणत्या आहेत? तर जर मेष राशीचा पती असेल आणि कन्या राशीची पत्नी असेल तर काय होणार? मेष आणि कन्या या राशींचं एकमेकांशी षडाष्टक असतं. चपळ, उत्साही, कामाचा दांडगा उरक असणारा मेष राशीचा पती तर प्रत्येक गोष्टीची शहानिशा करीत कीस पाडत बसलेली वेळकाढू धोरणाची स्वामिनी असलेली कन्या राशीची पत्नी ही जोडी निसर्गतःच विजोड. कोणत्याही प्रसंगात साधक बाधक विचार करून निर्णय घेणारी, प्रकल्प पूर्णत्वास पूर्ण शक्तीनिशी ओढून नेणारी मेष राशीची व्यक्ती चिकित्सक, अत्यंत हिशेबी, काटकसरी आणि कन्या राशीच्या पत्नीबरोबर जमवून घेऊ शकत नाही. कन्या राशीच्या पत्नीचा निर्णय कोणत्याही विषयावर लवकर होत नाही, परिणामी संधी हातातून गेलेली असते आणि मग मेष राशीच्या पतीच्या रोषाला तिला सामोरं जावं लागतं. कन्या ही द्विस्वभावाची स्त्रीरास आहे, त्यामुळं सतत कन्या राशीची पत्नी द्विधा मनस्थितीत कुठलाच निर्णय चटकन घेऊ शकत नाही. तर मेष राशीचा पती पत्नीच्या कमकुवत धोरणामुळं, नाजूक शरीर प्रकृतीमुळं नाउमेद होऊन जातो. मेष राशीचा पती म्हणजे उत्साहाचा खळखळता धबधबा, तर कन्या राशीची पत्नी म्हणजे साचलेलं तळं. कन्या राशीची पत्नी आर्थिक बाजू सांभाळते आणि बचतीमुळं संसाराला पैशाचं पाठबळ मिळतं, पण मेष राशीशी बरोबरी खांद्याला खांदा भिडवून साथ देणं अशी कार्यक्षमता दाखवू शकत नाही. म्हणजेच मेष राशीच्या पतीनं उत्साहानं डोंगर चढायला सुरुवात करावी आणि मागे वळून आपली कन्या राशीची पत्नी देखील आपल्या पाठीमागं चढत आहे अशी कल्पना करावी, तर इकडं कन्या राशीची पत्नी अजून डोंगर किती उंच आहे, किती वेळ चढावं लागेल, केव्हा शिखर दिसेल, यात आपली फार दमछाक तर होणार नाही ना, एवढं चढून वरती काय दगडच असणार, असा विचार करत पायथ्याशीच बसलेली असते. आणि हे सगळं पाहिल्यावर मेष राशीच्या पतीच्या तळपायाची आग मस्तकाला पोचते. तीच गोष्ट रात्री बेडरूममध्येही. मेष राशीच्या पतीनं चटकन दिवा मालवून अंधार करावा आणि उत्सुकतेनं कन्या राशीच्या पत्नीच्या जवळ जावं, तर पत्नी म्हणते, थांबा जरा, गॅस नीट स्वयंपाकघरात बंद केलाय का ते पाहून येते. मेष राशीच्या पतीचा सगळा मूड जातो. संसारात अशा अनेक प्रसंगातून या जोडीतील विसंगतपणा, मनोवृत्तीतील फरक सतत जाणवत राहतो. त्यामुळं मेष राशीचा पती आणि कन्या राशीची पत्नी असेल तर त्यांच्यात फारसं सख्य नसतं. पण जर दोघांनाही संसार फुलवायचा असेल किंवा संसार चांगल्या प्रकारे वाढवायचा असेल तर दोघंही थोडंफार सामंजस्य दाखवून किंवा एकमेकाला समजून घेऊन संसार वेल फुलवू शकतात.